विस्तारानं. ग्लोबल साऊथमधील देश नवीन भविष्य लिहित असून यासाठी भारताचा नेहमीच पाठिंबा असेल, अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली. इथिओपियाच्या संसदेला संबोधित करताना ते आज बोलत होते. जगात सौहार्द नांदावं तसंच समृद्धी सर्व देशांपर्यंत पोहोचावी यासाठी भारताचे प्रयत्न असल्याचं ते म्हणाले. भारत आणि इथिओपिया यांनी विकसनशील देशांचा आवाज बुलंद करण्यासाठी एकत्र उभं राहिलं पाहिजे, यावर पंतप्रधानांनी भर दिला. भारताच्या जी ट्वेंटीच्या अध्यक्षपदाच्या काळात आफ्रिकन युनियनला जी ट्वेंटीचं कायमस्वरूपी सदस्य म्हणून प्रतिनिधित्व देण्याचा सन्मान भारताला मिळाला. गेल्या अकरा वर्षांच्या काळात भारत आफ्रिका संबंध अनेक पटीनं वाढले आहेत, असं सांगत त्यांनी आफ्रिकेच्या विकासासाठी भारताच्या दृढ वचनबद्धतेवर प्रकाश टाकला. इथिओपियासोबतचे भारताचे संबंध आता धोरणात्मक सहकार्यापर्यंत पोहोचले आहेत, असं सांगत इथिओपियाबरोबर व्यापाराबरोबरच संरक्षण सहकार्य वाढवणार असल्याचं पंतप्रधानांनी अधोरेखित केलं. तंत्रज्ञान, नवोन्मेष, हरित ऊर्जा यांसारख्या क्षेत्रात उभय देशांमध्ये अनेक संधी आणि क्षमता आहेत. त्यामुळे या क्षेत्रातही सहकार्यावर पंतप्रधानांनी भर दिला. भारत आणि इथिओपिया हे उभय देश प्रादेशिक शांतता, सुरक्षा आणि कनेक्टिव्हिटीमध्ये नैसर्गिक भागीदार असल्याकडे पंतप्रधान मोदी यांनी लक्ष वेधलं. भारतातील अनेक शिक्षकांचं इथिओपियामध्ये मोठं योगदान आहे. तसंच भारतातील कंपन्यांची देखील इथिओपियामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक असून हे संबंध अधिक दृढ करण्यासाठी भारत उत्सुक असल्याचं पंतप्रधान म्हणाले. इथिओपिया आणि भारत यांच्यात अनेक बाबतीत समान धागा आहे. भारताचं राष्ट्रीय गीत वंदे मातरम आणि इथिओपियाचं राष्ट्रगीतही आपल्या भूमीला माता म्हणून संबोधत आपल्या देशाचा वारसा, संस्कृती आणि सौंदर्य याचा अभिमान बाळगण्यास आणि मातृभूमीचं रक्षण करण्यास प्रेरणा देतं, असं ते म्हणाले. इथिओपियाच्या आणि भारताच्या संविधानातही समान भावना आणि एकता व्यक्त करण्यात आली आहे, असंही पंतप्रधानांनी सांगितलं. इथिओपिया ही मानवी इतिहासातील सर्वात जुन्या संस्कृतीपैकी एक आहे. या देशाची मुळं खोलवर असल्यामुळे आज इथिओपिया सन्मानानं उभा आहे, असं पंतप्रधान मोदी यांनी सांगितलं. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर इथिओपियानं भारताप्रती दाखवलेली एकजूट याबद्दल तसंच इथिओपियानं दिलेल्या सर्वोच्च नागरी सन्मानाबद्दलही पंतप्रधानांनी आभार व्यक्त केले. पंतप्रधान नरेंद्र